सागर तू यंदा जातो नाही घरी? हा लय पाऊस ना, भिजायला लागतंय ना, उद्याच जातो होय.
उद्या उद्या जातो.
बरं बरं तू उद्याच जा मग. नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता आमचा वाडा इथं मडला आहे आणि आम्ही आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघालोय. आमचा वाडा इथंच
तिसऱ्या चौथ्या शेतातच
जवळ एकदम वाडा, ह्या बांधाच्या वरल्या साईडलाच आमचं बिराड बसलंय. तर म्हणलं आपण आलोय जवळ, तर म्हणलं यावं दर्शन घेऊन. लोक पाचशे पाचशे किलोमीटरवरून इथं दर्शन घ्यायला येतात गणपती बाप्पाचं. आणि हे एक ठिकाण म्हणजे एक अष्टविनायकपैकी एक हे वरदविनायक, हे मडगाव चा गणपती खालापूर तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये येतो. असा आपल्या महाराष्ट्रात तीन जिल्ह्यामध्ये अष्टविनायक आहेत, त्यापैकी रायगड जिल्ह्यामध्ये दोन आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये पाच आहेत आणि नगर जिल्ह्यामध्ये एक आहे. तर आता आम्ही निघालोय दर्शन घ्यायला. मग कुठं निघालोय आता आपण?
चालू गणपती बाप्पा.
तर मस्त बाकी दादाने जास्वंदीची फुलं पण तोडली ते. खरं तर ह्या जास्वंदीच्या फुलाचा गणपती बाप्पाला म्हणजे मान असतो. तर मामा पण इथं, बाप्पू, किसन, बाबू आणि पोरं सर्वीत, आणि सागर पण गडी बघा उडी आणतोय. अरे सागर, लोक लय लांब लांबून येतात. आणि मग आता आपला वाडा एक दोन वावराच्या अंतरावर जे वाडा नेमकाच आमचा इथं आता बसला कालच्याला. तर म्हणलं जावं दर्शन घ्यायला. तर आता आम्ही एवढं जण चाललोय. हा आई पण आहे. आता बाया बाना अर्चना काकू मामी हे गोंगोबा ह्या नंतर दर्शन घेतील. आम्ही गेल्याच्या नंतर आता जरा मेंढरं चारली गडीभर, जरा हारी केली आणि मग आणून बसावलं ते बिराडाव.
पंधरा सोळा लोक येते आता, पंधरा सोळा. सागर थांब जरा.
तर म्हणलं यावं दर्शन घेऊन. कसं आहे गणपती बाप्पाचं दर्शनाचा योग आलाय का हो?
हा असं आपण आता आयुष्य गेलं पण अजून गणपती बाप्पाला
मी एकदा दर्शन घेतलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे लय वर्षापूर्वी.
पहिलीच बारी आपली. माझं सात साठ पाच सत्तर पाव वय आहे, तरी पण अजून गणेश लय भारी.
आज पहिली बारी आपली.
योगच नाही आला कधी.
आजच योग आलाय.
इथं ह्या वा ह्या गा- ह्या गावाला ना जाताना
हां,
अजून पाय ला पाय लागला.
जाताना गडबड, येताना गडबड असते इथं.
इथं वाडाच खरं तर बसत नाही, वाडा फार खोपोलीला जाऊन बसतो. पण यावर्षी पाऊस नसल्यामुळं किंवा चराई चांगलं झालंय त्यामुळं वाडा इथं बसला आणि योग पण आलाय.
खालापूर घाट उतरताना गडबड असते आणि घाट चढताना गडबड असते, त्यामुळे इथं थांबणं थांब देवाला येण्याचे आम्हाला भेटलंच नाही योग देवा.
सागर इकडे.
आता आज भेटलं या पावसामुळे.
तर मस्त बाकी दर्शन घेणार आता आम्ही मढच्या गणपती बाप्पाचं.
मुंबई पुणे हायवेपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर हे अष्टविनायकाचं मंदिर आहे मडगावला, खालापूर तालुक्यात, रायगड जिल्ह्यामध्ये. तर मस्त असं ठिकाणी सगळी मंडळी चालली पुढं. मेंढका इथंच शेतात जवळ आहेत. प्रसाद बघा कुठं तरी हो दादा, दादा प्रसाद बघा म्हणलं कुठं येतं कुठं तरी प्रसाद बघा. असं का? बर बर चला, आपलं सबस्क्राईब पण भेटलं. तर सगळे पेढ्याचे दुकान, वेगळं फोटो, प्रसाद आपल्याला.
मामा
ओ मामा इकडे या. तर दादा चाललं पेढं घ्यायचं,
घेतलं का तुम्ही? घेतलं नाही दिलं दिलं बाळा घेतलं ना तो.
प्रसाद पण घेतला आता. थांबा आपा येऊ नाही का? आपा आली, आपा आली, थांबा. हा मेंढकं कसं आहे, मेंढरा उठून जातील पुढं, त्यामुळे मग मेंढकं सगळं आलं ते. आता पोरं येते मेंढक्यांसंग, पोरांना तर लय हवस. प्रसाद घ्या. तर आज म्हणजे मस्त बाकी दर्शन पण भेटणार आहे आम्हाला, कारण निवांत आहे आज. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आतमध्ये आपल्याला फोटो व्हिडिओ काढायला सक्त मनाई, आपण पण त्याचं पालन केलं पाहिजे. तर आता बसलोय आम्ही, आरती पण आहे. अगदी मस्त बाकी हे मंदिर आहे. असा मंदिराचा परिसर आहे, स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे अगदी. हे तळ आहे इकडं. सागर घेतलं ना गणपती बाप्पाचं दर्शन? हा हा आता तळ्यामध्ये पाणी कमी आहे,
चला चला आता शेवटचा दिवस, आता पाणी भरेल आहे मग
आता पावसाळ्यामध्ये भरले फुल.
फुल भरत असेल तर काढून जायचा टाइम असेल. अजिबात नाही.
हा स्वच्छ आहे एकदम.
नाही ना, तिथून पाणी निघून जात असेल. निर्मळ आहे सगळं.
मोरगावला पण कुंड आहे ना दादा?
असेल.
होय दादा,
तिकडे लांब आहे पडेल नदीला आहे.
आहे ना. इथं पाणी प्यायची सोय आहे. मस्त बाकी आहे ना पाणी गार. <laughs> ऊन पण लय लागतं रे, पाणी पण मस्त बाकीचे प्यायला गार. जायचे आता दर्शन झालं, मेंढराकडे निघायचे आता बिराडाव
नाही का पाणी बिर मस्त.
निघालोय आता दर्शन घेऊन माघारी. सकाळी गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलो होतो, तर पोरांनी मस्त बाकी असं ट्रॅक्टर घेतली ते आणि चाललंय त्यांचं खेळायचं. सागर कसला ट्रॅक्टर घेतला रे?
एक टॅक्सी आहे का काय?
होय, आयला चांगली काम काम करते लोट. आयला जोरात घेतला ट्रॅक्टर सागरने. दर्शन कसं काय झालं गणपती बाप्पाचं?
चांगलं झालं.
होय होय बा नाही
मग दिवस उगवायच्या आत दर्शन घेतलं आम्ही जाऊन.
होय. <laughs>
लवकर लवकर आम्ही गेलो होतो सकाळी आज.
पाणी तिथं होत.
आम्ही उशिरा गेलो, पण मग आम्हाला माहितच नाही यांनी कधी दर्शन घेतलं, कारण आम्ही मेंढरा गेलो होतो, मेंढरा हलवाय म्हणजे चारायला. तर आता निघायचंय पुढच्या गावाला. तर आता गुढी पण येते येऊन उभी राहिले ते. आता घ्यायचंय गोड्यावर बिराड लादून, चालली सगळी तयारी इकडं. तर ह्या साईडला पावसाने वारं पण घातले, तर पाऊस येईल असं वाटतंय.
मला दप्तर
होय बा नाही?
हा उतरलाय पाऊस म्हणून आता कस काय होतंय पण पाऊस दिसला की नुसतं अंगावर काटा येतोय का तर वाटेला वाडा असल्यावर ना बोजा भिजायचं बिया.
हा हा
एका जागी असल्यावर काय नाही वाटत, पाऊस तर पाहिजे महत्वाचा, पण वाटेला वाडा असल्यावर भिजायचं बिया ना.
असं आहे. त्यामुळं मग आता लवकरच उरकाची चालली तयारी बायांची. कसं काय पोरांनो पावसाचा अभिषेक झाला? हा अभिषेक कसा काय झाला पावसाचा?
पावसाने चांगला अभिषेक घातला, चांगलं त्याने हे केलं, शीतळायला शीतळाई केली.
हा घातला ना. <laughs> उकडत पण लय होतं मांदाळ. तर आता काय झालं ते निमी निमी गुढी गोड्यावर लादून घेतली आणि नंतर मग पावसाने सुरुवात केली या. तर आता निमा अर्धा बोजा खालीच आहे, त्याच्यावर जरा घेतलं कागद टाकून. आता काय करायचे तिकडं त्यांचं पण तसंच आहे.
हे असं याला dhangari jivan असं म्हणतात. पाण्यात, पावसात, उन्हात, चक्रीवादळात हे असं राहावं लागतं या. आणि ते काय असेल ते तुम्हाला मी असं वास्तव्यास म्हणून दाखवतो. पोरांनो कसं काय बरं वाटतंय का?
हा.
हा लय उकडत होतं ना.
हा.
अय बस खाली.
बाय पाल वर गार गार लागायला लागलं.
नाही इथं चालला नाही, इथं
रक्त
बरं पाल माग इथं चाललं.
तर तिकडं काकूने काय अजून बिराड लादलंच नव्हतं. सुरुवात करायची तर पाऊस आला, मग गुढी आपले लगाम घालून उभी केली ते आणि पसाऱ्यावर आपल्या वरनं पाल टाकले. या असं आहे मित्रांनो धनगर समाजाचं जीवन.
काय होतंय रे?
आता मी बिराडा होतो म्हणून तुम्हाला हे दाखवायला मला भेटलं. मेंढरा का असतो तर मग नसतं भेटलं. मी आता खरं तर बोजा न्यायला आलो होतो आणि पोरं न्यायला आलोय.
त्याला पण लय चिवे.
तर आज म्हणजे लय वातावरण गरम झालं होतं, म्हणजे गरमी लय आणि उकडत लय होतं, त्यामुळं पाऊस आलाय. होय सागर, हा पाऊस कसा काय कसा काय पाऊस पडतोय? सीमा कसं काय वाटतंय आता वाड? हा होय पृथ्वीराज इकडे बघ की कसं काय वाटतंय आता?
चांगलं वाटतं.
जायचं ना घरी?
हा.
हा आता घरी जायचं बाबा. घाटाच्या वर गेली की पोरं पण लावायची ते घरी. आता झाला पाऊस चालू. तर बाणा किती कोकरी आपली डालक्यात घालून. काय आता पावसाचं ना तर पाणी असू.
मोबाईल आता.
अर्चना कसा काय पाऊस आज? हा केली ना सुरुवात?
मस्त आहे पाऊस. केली सुरुवात आता.
<laughs>
आता नाही सुट्टी दिवाळीपर्यंत.
होय दीपा घरी जायचं ना?
हा.
मी ना
हा.
सागर तू आता जातो नाही घरी? हा लय पाऊस ना, भिजायला लागतंय ना, उद्याच जातो होय.
उद्या उद्या जातो.
बरं बरं तू उद्याच जा मग. <laughs>
अरे बाय बाय आता
हे पाले असं धरलंय अंगावर भिजतंय म्हणून. आता मी तर भिजलोय बहुतेक.
तुम्हाला लय वाटतंय काय आया?
सकाळी जरा वातावरणात बदलच झाला होता, कारण मेंढर पण गोंगारा घालीत होती झाडाखाली जाऊन उभी राहायची. आज म्हणलं पाऊस येतोयच वाटतं, तर आलाच पाऊस.
इकडे.
मेंढराने गोंगारा घातला आणि झाडाखाली उभी राहायला लागली की म्हणायचं पाऊस येतो. तर आता नाही उघडला तरी आपल्याला पुढच्या मजलीला हे बिराड चिखला चौदाण्यातनं घेऊन जावाच लागेल. हे असं असतंच, कारण आता मिठ्या गेल्या मोर आणि बिराड आपल्याला घेऊनच जावं लागेल.
I I bye तिकडे आहे की तू.
काकी ना तिकडे
तर आता सगळं येऊ बोजा भिजताना आता ओली पण झाली कांबूर्ण पावसाने.
वाज आता हो इकडे काकी का हो बाळा, काकी का हो
दीपेला पाणी वाढ.
चांगला जोरात पावसाचा फटकारा झाला.
फिरवा साबण आतमध्ये पोरा होता उभं राहत ना.
<laughs>
कर बाळा.
हात उभं राहा रे.
मेंढर मोड गेल्याच्या नंतर काही परिस्थितीत आपल्याला बिराड न्यावाच लागतं.
जमा माग मोर बोलू नका.
तर तिकडं त्यांची पण चालली आहे तशीच गाय गडबड लादून घ्यायची.
सोडा कागद, कागद सोडा रे.
पावसाने तर सगळा गराडा घातलाय.
मी कोणाच्या पायात बसून जाऊ.
तर आता झालं ते गुढे लादून आणि आता वाडाचे ते पुढं आता पुढचा प्रवास चालू करायचा आहे. तर दीपा पळत गेली होती, दीपानं सीमा म्हणले जरा परत मोदक आणू खायला. तर दीपाने बेराडा हलता हलता जरा मोदक आणले ते खायला पेड्याचं. तर आता बेराडा पण निघाली लादून. तर पाऊस पण आला होता त्यामुळे थोडा उशीर झाला. दे सगळ्यांना दे. काकू कसं काय भिजलोय पावसात मागाच्या?
मग काय झाले हो का बीज द्या आज बीज लय चारा बीज बीज बीज
आ
बाटला काय होय वा होय दूध येते प्यायचं का कोणाला?
आ आता कोण दूध प्यायचे?
पोरा प्यायचं का दूध?
पोरांना घे की तू किती वाईट गोट
अरे प्यान असून जाय.
सांडून जाईन काय करू.
बिचकुले मामाची गेली मोर गुढी. तर आता निघाले बिराड, निघाली ना गुढी आता?
निघाली तर काय आता निघाली बाई, पावसाने उशीर केला लादाय.
हा
दर्शन याला बोल.
तर आता माझं गोड इकडं लादलं या याच्या पण दोन चार बाचकी तर पुढं नेऊन आपण ज्या ठिकाणी वाडा बसा तिथं नेऊन ठेवायची आणि परत मग पुरं न्यायला मला माघार यायचं. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.